नमस्कार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांचं अधिष्ठान लाभलेल्या विवेकने गेल्या 75 वर्षाची वाटचाल केली ती वाचकांच्या पाठिंब्यावर. ही वाटचाल सोपी नव्हती. समोर आव्हानं होती, आर्थिक संकटही होती, पण वाचकांचं बळ होतं, त्यामुळेच आम्ही इथवर येऊन पोचलो. सध्या संघाच्या विचारांसाठी अतिशय अनुकूल परिस्थिती आपल्याला सर्वत्र दिसते आहे. जगभरातले लोक संघविचार जाणून घेण्यासाठी उत्सुक आहेत. अशा अनुकूल वातावरणात विवेक वर्गणीदार वाढीचं स्वप्न पाहतो आहे आणि त्यासाठी निमित्त आहे ते संघाच्या शताब्दी वर्षाचं. संघाची शताब्दी संघ विचार परिवारातल्या संस्था संघटना आपापल्या पद्धतीने संस्मरणीय करणार आहेत. विवेकने या निमित्ताने वर्गणीदार वृद्धीचं अभियान हाती घेतलं आहे. आपण जर पूर्वी विवेकचे वर्गणीदार असाल तर आपल्या वर्गणीचं नूतनीकरण करा. आपण वर्गणीदार नसाल तर आवर्जून या निमित्ताने विवेकचे वर्गणीदार व्हा. आणि आपण वर्गणीदार असाल तर आपल्या स्नेहवर्तुळातल्या, आप्तवर्तुळातल्या अनेकांना वर्गणीदार होण्याचं विवेकच्या वतीने आवाहन करा. आपण परिवारातले एक सदस्य आहात आणि म्हणूनच तुमच्याकडे हे प्रेमाचं मागणं. धन्यवाद.